माझ्या प्रियांनो, एकाच वेळेस खूप साऱ्या लोकांना फॉलो करणं किंवा त्यांना पाहत राहणं ही एक गंभीर बाब आहे आणि याला स्पष्ट रीतीने आत्मिक व्यभिचार म्हणतात. प्रियांनो, जर फॉलो करत आहात एकालाच करा. मेंढपाळ एकच असतो प्रियांनो. आणि शास्त्र सांगतं, माझी मेंढर माझी वाणी ऐकतात. पुढच्या वेळेस मी सांगणार आहे तुम्हाला मेंढर आणि शेरड कसे असतात. किती जणांनी मेंढर आणि शेरड बघितले? मेंढरू कसं चालतं? मेंढरू कसं चालतं? मान खाली घालून. आणि बकर शेरडे इकडं पळ तिकडं पळ. हा, म्हणून तुम्हाला म्हटलं ह्याला फॉलो कर, त्याला फॉलो कर, ह्याचे व्हिडिओ बघ, त्याचे व्हिडिओ बघ. आणि वरून पाळताना शहाणपण सांगतात. शास्त्र असं असं सांगतं बरं का. हा, Praise the Lord. आजपासून अनेकांचे व्हिडिओ बघत असताना बंद करा. कोणा एकाचे बघा, कोणातरी एकाला फॉलो करा. Praise the Lord. देवाने निवडलंय, सगळे सेवक सन्मानास पात्र आहे, सगळ्या सेवकांचा देव रिस्पेक्ट करतो. पण इस्रायल लोकांसाठी एकच मोशे पाठवला होता. मोशेच्या हात उंच करण्यासाठी हूर आणि अरोनच होते. Praise the Lord. यहोशवाला मोशेने काय केलं? सांगितलं, जा तू लढाई कर. आरोन नव्हता हात उंच करायला, हूर आणि अरोन होते. Praise the Lord. म्हणून हूर आणि अरोन बनण्याचा प्रयत्न करा आणि एकच जो तुमचा सेवक आहे, एकच ज्याला तुम्ही फॉलो करताय त्याला फॉलो करा आणि त्याचे हात उंच करा. तुमच्या जीवनामध्ये प्रॉब्लेम काय आहेत माहितीये का? तुम्ही हात उंच करता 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 काय करता माहितीये का? अचानक सोडून आहे ना दुसऱ्याच्या हात उंच करायला जाता. आणि मग काय होतं, हा जो मोशे आहे ना तो तुमच्या परिस्थितीसाठी, तुमच्या जीवनासाठी, तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या वेगवेगळ्या क्षेत्रासाठी त्यांनी हात उंच केलेले असतात. हात उंच करता करता त्याचे हात गळालेले असतात आणि गळालेले हात ज्यावेळेस त्याचे थकलेले हात हे तुम्ही सोडून जाता, पळून जाता, त्यावेळेस त्याचे हात खाली होतात आणि म्हणून तुमच्या जीवनामध्ये कार्य होत नाही. जिस समय उस सेवक के हाथों को आप छोड़ के निकल जाते हो दूसरे सेवकों के हाथों को उठाने के लिए, Praise the Lord. ये अनुमति प्रभु परमेश्वर आप लोगों को नहीं देते. किसी के तो एक के हाथ उठाओ. हालेलुया. हूर और अरोन ने मूसा के हाथों को उठाया. उन्होंने मूसा को छोड़ के अभी नहीं, वहां पे क्या हो रहा है, यहाँ पे मूसा के हाथ नीचे आ रहे हैं तो नहीं नहीं, हम लोगों को अभी यहोशवा के पास जाना चाहिए क्योंकि उसको जरूरत है, वहां पे जाके हम लोगों को लड़ना चाहिए. नहीं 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 नहीं. Praise the Lord. तिथं नाही पळाले ते, तिथंच थांबले. हा, हात उंच केले आणि हात उंच करून राहिले. Praise the Lord.
तुम्ही म्हणता, चांगली तर गोष्ट आहे, आम्ही ह्याचे व्हिडिओ बघतो, त्याचे व्हिडिओ बघतो, देवाचेच व्हिडिओ आहेत. देवाच्या व्हिडिओच्या विरोधामध्ये नाहीये मी, देवाच्या व्हिडिओच्या विरोधात नाहीये, देवाच्या सेवकांच्या पण विरोधामध्ये नाहीये. पण समजून घ्या, एका वेळेस आपला.